अक्षय शिंदेच्या वडिलांचे वकील अमित कटारनवरे यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. पुरावे नष्ट होऊ नये म्हणून मृतदेह पुरला जाणार आहे असं अमित कटारनवरे यांनी सांगितलंय. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भविष्यात काही पुरावे लागले तर मृतदेह पुन्हा बाहेर काढता येईल, परंतु मृतदेह पुरण्यासाठीही जागा मिळत नाहीये. अक्षय शिंदेला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यामुळे कुटुंबियांची भावना आहे की अक्षयचा मृतदेह शक्य तितका जतन करून ठेवला जावा, अशी प्रतिक्रिया अमित कटारनवरे यांनी दिली आहे. अक्षय शिंदेच्या दफनविधीसाठी पोलिसांनी जागा उपलब्ध करून द्यावी आणि या संदर्भात महानगरपालिकेशी बोलावं असं सांगितलं जात आहे. आज कोर्टात सरकारी वकिलांकडून महानगरपालिकेशी बोलून दफनविधीसाठी जागा दिली जाईल असं आश्वासन देण्यात आल्याचं अक्षय शिंदेच्या वडिलांचे वकील अमित कटारनवरे म्हणाले. सोमवारी तळोजा कारागृहातून रिमांडसाठी नेत असताना पोलिसांच्या जीपमध्ये असताना अक्षयनं पोलिसांकडे असलेली सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचून घेतली आणि पोलिसांवरच 3 गोळ्या फायर केल्या. यातली एक गोळी API Nilesh More यांच्या पायाला लागली. यानंतर स्वसंरक्षणासाठी पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळी झाडली. यामध्ये अक्षयचा मृत्यू झाला.